नीलम गोऱ्हे, द नीलम गोऱ्हे हे नाव उच्चारल्यावर तुम्हाला काय आठवतं? एखादं गाजलेलं पुस्तक, त्यांनी लिहिलेला एखादा वैचारिक ग्रंथ, कादंबरी, कविता संग्रह, ललित लेखन, गेला बाजार एखादा चारोळी संग्रह. नाही, साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक म्हणून त्यांना त्यांची मुलाखत घेतली गेली म्हणून मी आपलं सहज बोलतीये. तर अशा या द नीलम गोऱ्हे यांना साहित्य संमेलनात बोलावणं साहित्यिकांचीही कधी कधी अगतिकता आणि अपरिहार्यता असते आणि यांनाही तसं कुणी बोलावत नाही. तर त्यांनी असं म्हटलं की मी पक्षात असताना, म्हणजे त्या आमच्या पक्षात असताना बराचसा आर्थिक व्यवहार चालायचा, पदांच्यासाठी देवघेव चालायची आणि दोन दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या. आता दोन दोन मर्सिडीज कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे बाबा. मला तरी पक्षात येऊन फक्त 2-2.5 वर्ष झालेली आहेत. आमचे म्हात्रे दादा पण आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत. पण त्याच्या आधी मातोश्रीवर सदा सर्व काळ पडीक कोण असायचं तर नीलम गोऱ्हे असायच्या. पक्षात कुणाला घ्यायचं, कुणाला नाही घ्यायचं, कुणाला प्रवेश द्यायचा नाही द्यायचा, एवढंच काय मातोश्रीच्या गेटच्या आत कुणाला सोडायचं कुणाला नाही सोडायचं, बॅरिकेड्स लावण्याचं काम नीलम गोऱ्हे करायच्या. त्यामुळे 18 महिने 13 त्रिकाळ मातोश्रीवर पडीक असणाऱ्या नीलम गोऱ्हे यांना हा आर्थिक व्यवहार जास्त चांगला माहीत असेल. उलट मी तर असा विचार करते की त्या असताना जर एवढा मोठा आर्थिक व्यवहार चालत असेल तर एवढे सगळे पैसे नीलम गोऱ्हेंनी कुठे ठेवले असतील बरं? म्हणजे त्यांची विदेशात पण काही खाती असतीलच ना, इथेही असतील. कारण नीलम गोऱ्हे म्हटलं की मला काही पुस्तकं किंवा त्यांची गाजलेली सभा, एखादं गाजलेलं आंदोलन असं काहीच आठवत नाही. मला नीलम गोऱ्हे म्हटलं की छान छान लफ्फेदार पदराच्या साड्या, हिऱ्या मोत्यांचे नेकलेस, त्याच्यावर मॅचिंग कानातली डुलं, त्याला मॅचिंग असणारीच अत्यंत झोकातली पर्स, हातात हिऱ्या मोत्यांच्या बांगड्या, हा सगळा अवतार मला नीलम गोऱ्हे म्हटल्यावर आठवतो. त्या नीलम गोऱ्हेंना या सगळ्या आर्थिक व्यवहाराबद्दल जास्त चांगलं माहिती असेल, किंबहुना त्याच्या पहिल्या लाभार्थी नीलम गोऱ्हेच असणार. मला नीलम गोऱ्हेंकडून खरंच तो हिशोब ऐकायला आवडेल. आता राहिला प्रश्न त्यांना काही जाब विचारायचा का, तर अजिबात नाही. ज्यांचा बुद्ध्यांक आहे आणि ज्यांना कर्तृत्व आहे आपण त्यांच्याशी वाद घातला पाहिजे. कर्तृत्व शून्य आणि निव्वळ चापलुसी करून, मर्जी संपादन करून विश्वासघाताने पद मिळवणाऱ्या लोकांवर मी काही बोलावं असं मला अजिबात वाटत नाही.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.